नमस्कार, लोकमान्य न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आता उभे आहोत बारामती VP कॉलेजच्या परिसरामध्ये आणि ह्या परिसरामध्ये एक पोस्टर हातात घेतलेला तरुण आपल्याला बघायला मिळतोय. त्याच्याबरोबर काही तरुण आहेत. बारामतीत हे पोस्टर कशाचे घेऊन हा तरुण मुलगा फिरतोय, याबाबत आपण याच तरुणांकडून माहिती जाणून घेणार आहोत की हे जे पोस्टर त्यांच्या हातामध्ये आहे त्याच्यामध्ये आपल्या बारामती तालुक्यातील मोडेगावचा सूरज चव्हाण की ज्याला आता सगळं संपूर्ण महाराष्ट्र बुक्कीत टेंगुळ गोलीगत धोका अशा विविध नावाने ओळखत असतो आणि याच सूरजला सपोर्ट करण्यासाठी बारामतीतून सर्वच स्तरातून सपोर्ट होत आहे. पण ही तरुणाई काही एक वेगळं पोस्टर घेऊन दाखवण्याचा प्रयत्न करते. आपण या सगळ्यांनाच विचारणार आहोत. तुझं नाव काय?
नागेश अरविंद जगताप. नागेश जगताप.
नागेश जगताप. तुझं नाव भैया?
यश लोंढे.
तुझं नाव?
साहिल लोंढे.
तुम्ही सगळे कुठे राहता?
देवळगाव.
रसा.
देऊळगाव रसा.
हां.
बरं, हातामध्ये जे पोस्टर दिसतंय त्याच्यामध्ये काही थोडंसं लहान अक्षर असल्यामुळे स्पष्ट लांबून दिसत नाही आहे, परंतु तर तो खाली घे पोस्टर, तो पोटावरती पकड. आणि हो जो पोस्टर आहे जे तू लिहिलं आहे हे नक्की काय आहे आणि कसं आहे हे आम्हाला एकदा सगळ्यांना सांग.
हे वोट करायसाठी केलं आहे आम्ही.
हां.
सूरज चव्हाणला वोट करा.
बिग बॉसमध्ये सूरज चव्हाण जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालतोय की त्याचे नावाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होते, सगळीकडे सूरज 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 असं वातावरण पाहायला मिळतं आहे. आणि आता बिग बॉसचा शेवटचा आठवडा आहे, त्यासाठी आता वोटिंग पण सुरू आहे. काय वाटतं तुला, सूरज जिंकावा आणि काय तुझी भावना आहे?
सूरज जिंकण्यासाठी तर आम्ही सगळे करत आहे.
बरं, अजून काय सांगशील संपूर्ण महाराष्ट्राला तू काय सांगशील?
माझ्याकडून तर असं मत आहे की सूरजला सगळ्यांनी जिंकवलं पाहिजे. आपल्या बारामती करत तर बारामतीचं आहे म्हणल्या बारामतीने सपोर्ट केलाच पाहिजे त्याला.
तर मित्रांनो, कालच्या भागामध्ये सूरज चव्हाण हा नॉमिनेट झालेला आहे आणि पूर्ण बारामतीची आणि पूर्ण महाराष्ट्राची हीच इच्छा असावी की बाबा सूरज चव्हाण हा ट्रॉफी घेऊनच आपल्या बारामतीत यावा किंवा घरी जावा, कारण आपल्या मातीतला मराठी माणूस आहे, त्याला सपोर्ट केलंच पाहिजे. त्याचा गेम बिम सगळं एकदम मस्त आहे, त्यामुळे त्याला नक्कीच सपोर्ट करतोय. तर सूरज चव्हाण हा ट्रॉफी घेऊनच आला पाहिजे, सर्व महाराष्ट्राची इच्छा असली पाहिजे, तर सूरज चव्हाणच येणार.